सर्वच घटकांना अच्छे दिन, आमदार सुधीरदादा गाडगीळ. यंदाचा अंतरिम अर्थसंकल्प हा ऐतिहासिक आहे. महायुतीने सर्वच घटकांना भरभरून दिले आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना तर महिलांचा आत्मसन्मान वाढवणारी आहे. आर्थिक स्वावलंबनाबरोबरच नारी शक्तीच्या वैविध्यपूर्ण गुणांना वाव मिळण्यासाठी अनेक निर्णय घेण्यात आले आहेत. मुलींच्या उच्च शिक्षणासाठी राज्य शासनाने 2000 कोटी इतकी भरभक्कम तरतूद करण्यात आल्याने आता शिक्षण पूर्णपणे निःशुल्क असेल. पात्र कुटुंबाला वर्षाला 3 गॅस सिलेंडर मोफत देऊन महिलांच्या घरखर्चाला हातभार लावला आहे. तसेच शेतकऱ्यांचे कृषीपंपाचे थकीत वीज बिल माफ, सोयाबीन शेतकऱ्यांना प्रति हेक्टर 5000 रुपयांची मदत, गाय दूध उत्पादकांना 5 रुपये अनुदान, 44 लाख शेतकऱ्यांना मोफत वीज पुरवठा असे निर्णय घेणारा हा अभूतपूर्व अर्थसंकल्प आहे. प्रतिदिंडी 20,000 रुपये निधी देऊन शासनाने भक्तिशक्तीचा गौरव केला आहे. सर्वसामान्यांसह शेतकरी, महिला, कष्टकरी, कामगार, युवकांना न्याय देणारा हा नाविन्यपूर्ण अर्थसंकल्प आहे. जिल्ह्यातील म्हैसाळ या ठिकाणी सौर ऊर्जा प्रकल्पाची घोषणा अर्थसंकल्पात केली आहे. त्यामुळे हा मोठा प्रकल्पही लवकरच पूर्ण होईल, असे आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्याकडून सांगण्यात आले.